जैन मित्रांनो, कशा आहात सर्वजण? तर मजेत असाल अशी आशा करतो. तर आजचा व्लॉग जो मी शूट करतो आहे ना, तर याच्यामध्ये <laughs> मला माझं लहानपण आठवतं आहे. कारण की जेव्हा आम्ही शाळेमध्ये असायचो ना, प्राथमिक शाळेमध्ये, तर तेव्हाच असं सुट्टीचा दिवस असायचा ना, आम्ही चिंचा बोरं वगैरे जे असतात ना ते पाडण्यासाठी जायचो शेतामध्ये. म्हणजे आमचे मित्र वगैरे जे असायचे त्यांची शेती जी असायची ना, तर तिथं जाऊन आम्ही त्याचा स्वाद घ्यायचो. तर आज आहे ना आमच्या घराजवळच म्हणजे बाजूला थोडासा शेतीचा भाग आहे आणि त्या ठिकाणी एक चिंचेचं झाड आहे. तर तिथंच माझे एक मित्र आहे, म्हणजे इथं आमच्या घराजवळच एक मोठा बंगलो पण आहे, तर तिथे ते काम करतात. तर त्यांना घेऊनच मी इथं चिंचा पाडण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला चिंचेचं झाड पण दाखवतो मी. इथं आता इथेच आलेलो आहे मी, या चिंचेच्या झाडाजवळच आलेलो आहे. बघा माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतील पण ते. आम्ही या चिंचेच्या झाडाजवळच आलेलो आहे. मोठं चिंचेचं झाड आहे एक मोठं, आणि इथं पाठीमागच्या साईडला जर बघितले तर एक विहीर पण आहे. आणि एक गोष्ट सांगायची मला तुम्हाला, ह्या विहिरीला आहे ना उन्हाळ्यामध्ये पण फुल पाणी असतं, एकदम भरलेले असते फुल. म्हणजे आपण म्हणतो ना की एकदम कडक उन्हाळा पडला की विहिरीला पाणीच राहत नाही, पण ह्या विहिरीमध्ये ना फुल पाणी असतं, एकदम फुल भरलेली आहे आत्ताच्या वेळेला विहीर. आणि हे पाठीमागे चिंचेचं झाड आहे आणि थोडं म्हणजे जवळजवळ 200 मीटर अंतरावरती गेलं की आपल्या नवीन घराचं काम चालू आहे तिथेच. मी तुम्हाला घर पण दाखवतो आपलं, म्हणजे इथून दिसेल पण बघा तुम्हाला. हे बघा, मी आता चिंचेच्या झाडाखाली उभा आहे आणि समोर जे तुम्हाला दिसतंय ना, मी थोडंसं झूम करतो, इथे तुम्हाला दिसेल बघा. हे समोर जे आहे आपलं घराचं काम चालू आहे. म्हणजे बाहेरच्या बाजूने फक्त इथं प्रायमर दिलेलं आहे घराला, अजून पेंट वगैरे बाकीचं आहे बघा. पण लांबून दिसतंय आपलं घर, म्हणजे घरापासून फक्त माझ्या मते 200 मीटर पण नाही, 100 मीटरचं अंतर असणार. तिथे चिंचेचं झाड आहे. म्हटलं चला चिंचेचा पण स्वाद घेऊ. उन्हाळ्यामध्ये तसं पण बघा आपण चिंचेचं पण करत असतो बघा उन्हाळ्यामध्ये, तर खूप मस्त लागतं. म्हटलं चला थोड्याशा चिंचा वगैरे ते घेऊन जाऊ. आता हे शरद भाऊ आहे आमचे, शरद भाऊ पण माझ्यासोबतच असतात कायम. तर तेच म्हटले की चला आपण संध्याकाळच्या वेळेला जाऊया. शरद भाऊ आकडा आहे का त्याला?
आकडा काय बांबू आहे चांगला लांगाड.
<laughs> शरद भाऊंनी बांबू पण आणलेला आहे समोर बघा, म्हणजे वरतून तोडायचे. आणि एक कागद पण घेऊन आले ते, या कागदावरतीच आम्ही आता पाडणार आहे. आणि समोर इथं तुम्हाला दिसतं बघा सर्व घर आहे, म्हणजे इथं कॉलनीचा परिसर आहे पूर्णपणे. आणि इकडं हा शेतीचा भाग आला, आता डेव्हलप होतो एरिया हळूहळू. त्यांनी चिंचा पाडायला पण सुरुवात केली. शरद भाऊ वरच्या बाजूने पाडा ना.
कच्च्या तर पडत नाही ना?
ते त्याला टाईम आहे बरं का, ते त्याला टाईम आहे.
हां, हे बघा मस्त आहे चिंचा, एकदम मस्त आहे, वाळलेल्या पण आहे. हे बघा छान वाळलेला आहे चिंचा, ह्याला पण छान आहे, म्हणजे आंबट पण लागत नाही. आणि जोपर्यंत कच्च्या आहे तोपर्यंतच फक्त आंबट लागतात थोडं. हे बघा आता या मस्त पिकलेल्या आहे चिंचा, छान आहे स्वाद.
इकडे इकडे.
वरती चढता येतं का झाडावरती शरद भाऊ?
हा.
चढताना वरती, पण गरज नाही वरती चढायची आता.
मग नाही येतच भरपूर आहे.
हे बघा वरती झाडाला पण खूप चिंचा लागलेल्या आहे बघा. आणि लहानपणी जेव्हा आम्ही जायचो ना झाडं वगैरे तोडायला, तेव्हा शेतामध्ये गेलं की जे मालक राहायचे ना तिथं, ते पाठीमागे लागायचे आमच्या. शरद भाऊ आपाला आपण आता घरी गेल्यावरच काढून घेऊ.
हा.
तुमच्या शेतात असणार ना शरद भाऊ झाडं?
भरपूर.
बोरीचं पण एक झाड पाहिजे होतं इथं, बोरीचं झाड.
हम्म. काय आला?
मग बोरं पाडायला मजा आली असते ना.
त्या का तिकडे पोरी झाडे.
कुठं आहे? या साईडला.
हम्म.
हे समोर एक कॉलेज पण आहे इथे, दिसतंय ना समोर तुम्हाला. मी पुढे घेतो कॅमेरा थोडा. या साईडला गेला का पाठीमागच्या साईडला आहे. हे जे आहे ना एक कॉलेज आहे, या साईडला विहीर आणि हे चिंचेचं झाड आहे इथं. आपण पाणी पण बघूया विहिरीमध्ये किती. समोर विहीर आहे, खूप जुनी विहीर आहे इथं. हे बघा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा पाणी पण वरतीच आहे आणि उन्हाळ्यामध्ये पण जवळजवळ इथपर्यंतच असतं पाणी, याच्यामध्ये कमी होतच नाही पाणी. 12ही महिने या इथं कडक उन्हाळा जरी असला तरी विहिरीत पाणी थांबतं आहे, नाहीतर काही विहिरी ज्या असतात ना उन्हाळ्यामध्ये कोरड्या होऊन जातात. बघा फुल पाणी. आणि हा आमचा कॉलनीचा परिसर आहे. पुढच्या बाजूने जर बघितलं ना तुम्ही व्यवस्थित, समोर काही घरं दिसतील तुम्हाला. कॉलनीचा परिसर आहे. शरद भाऊंचं चाललं आहे अजून तोडायचं काम. एक पाटी तर भरली आहे, पण ते म्हणे अजून तोडूया. कोणत्या साईडला लावायचं?
या इकडे.
काही झाडांवरती चढावं लागतं आपल्याला, पण इथं चढायची गरजच नाही, कारण की खालच्या खालीच आहे चिंचा. काय करता मग?
सागरला बोलू ना, चला मग घेऊन जाय. हाय घेऊन
बोला बरं सागरला, होऊन जाईल तो. आज चिंचांची मजाच येणार आहे बघा. आमचे शरद भाऊ पण आज <laughs> आज चिंचा खूप
आज चीज भरपूर पाडायचे आज. आज हाय काय नाही करायचे, विकायला नाही. लवकर ये इकडं. बांबूने अशा जोरात पाडायचे, मग
दाखवा पाडून आता तुम्ही. आता मी शूट करतोय आता व्हिडिओ, तुम्ही पाडून दाखवा जोरात, तुम्हाला झाडावरती चढता येतं.
या अशा पाडायला लागते. वा,
वा वा, छान, मस्त एकदम. काय करून बघतो आता चिंचा पाडण्याचा, पण एका हातामध्ये मोबाईल धरल्यामुळे मला पण पाडता येत नाही आहे. शरद भाऊ झाडावरती चढताय आता. शरद भाऊ चढण्याची गरज नाही वरती.
नाही नाही, वरून चांगल्या वाळेल आहे ना.
सागर पण आलाय आता, शरद भाऊंचा मुलगा, त्याला पण बोलवलंय. सागर हे घेऊन जाय घरी, आपण नंतर याला निवडून काढू. सागर पण आलाय. तुला येतं का चढता? पप्पा बघ ना कसे चढताय झाडावरती. शरद भाऊ चढताय आता झाडावरती.
आम्हाला चिंच भरपूर पाडायचे आज ना, त्याचा पणा करून खाणार आम्ही उन्हाळ्यात. थंडीच्या नको, लय गार लागते.
वा वा, बघा
मिलिटरीमध्ये ट्रेनिंग घ्यायला जायचं आता काही दिवस.
शरद भाऊंकडे मी बांबू देतो आता. शरद भाऊ गेले वरती. पकडा शरद भाऊ, घ्या हळूच. वा शाबास. शरद भाऊ भरपूर झाले, या खाली आता. बांबू टाकून द्या खाली, या खाली. खाली भरपूर झाले, हळूच या. बस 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 बस, हळूहळू या खाली. तुमची ट्रेनिंग झाली आता मिलिटरीची.
यांनी तर पडला. आता आमची ट्रेनिंग झाली, आता आम्ही घरी चाललो. आता
या खाली, या
आता लोक आम्हाला हाणतील ना तर.
या खाली, या खाली या. कशी झाली ट्रेनिंग तुमची?
आमची ट्रेन एकदम मजा झाली आमची. आता आम्ही मस्त चिचा गोळा करणार, घरी जाणार, मस्त येसणार, मग वाटण्या करणार.
या आता. हे बघा वाटणे आपण आता घरी गेल्यावरच करू आता.
घरी गेलो निवांत वाटण्या करणार.
सागर हे खालच्या वेचून घे ना, खालच्या वेचून घे.
पटापटा येतो चला.
शरद भाऊ इथं मोटर पण टाकलेली आहे ना विहिरीत, कुठे टाकलेली दाखवा बरं.
हा मोटर टाकला मी ना, ते का मोटर विहिरीत टाकलेली.
सागर तू वेच रे, आम्ही बघतोय, दाखवा बरं.
हा हा बघ इथं आपण विहिरी तिथं मोटर पण सोडी, 1.5 इंच पाणी, पाणी फुल येतं.
पाणी चालू आहे ना याच्यात, फुल पाणी येत असेल मोटरीला.
हा, मोटर 1.5 इंच पाणी.
इथं आहे ना समोर शरद भाऊंनी हा बंगला आहे, समोर दाखवतो मी तुम्हाला. इथं ते ह्याच घरात काम करतात, इथं समोरच्या बंगल्यात
हे आमचा बंगला आहे.
इथं काम करतात ते. तर इथूनच पाण्याचा पाईप, गार्डन पण केलेलं आहे त्यांनी.
गार्डन पण केलं मग छान.
एक दिवस गार्डन पण दाखवतो शरद भाऊंचं तुम्हाला मी.
हा, गुलाबाचे झाड आहे, मोगऱ्याचे आहे, जास्वंदी आहे,
सगळेच <laughs> झाडं लावलेले तुम्ही.
सारे.
उचलला का सागर सर्वचिंचा? खाली पडलेलं आहे बरं का भरपूर.
बारदाण्याच्या खाली भरपूर आहे.
चला आम्ही चिंचांचा तर आज छान स्वाद घेतलेला येते, म्हणजे शरद भाऊंमुळे आम्हाला चिंचा पण खायला मिळत आहे. म्हणजे त्यांना झाडावरती चढता येतं, झाडावरती पण गेले आणि चिंचा वगैरे पण तोडल्या त्यांनी. खालून एक आम्ही बांबू पण आणलेला होता, त्या बांबूच्या साहाय्याने पण आम्ही खूप चिंच तोडलेले. आता आम्हाला उन्हाळ्यामध्ये चिंचेचं पण जे करतो ना आपण ते म्हणजे पिण्यासाठी उन्हाळ्यात चांगलं असतं ते. आता त्याचा स्वाद आम्हाला घेता येईल. तुम्ही पण सर्वजण स्वाद घेत असणार. जसं बोरीचे झाडं असतात बघा, त्याचा पण आपण स्वाद घेतो. आणि इथेच एक जांभळाचं झाड पण आहे. ठीक आहे, आता आमचं झालेलं शरद भाऊंनी पण आता चिंचा वगैरे गोळा केलेला आहे. आम्ही जातो आहे आता जवळजवळ, म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली आहे आता, कारण की दुपारी पण वेळ मिळत नाही, प्रत्येकजण कामात असतो, मग त्याच्यामुळे आम्हाला वेळ मिळालाच नव्हता इथे यायला. चला ठीक आहे, खूप छान वाटलं असेल तुम्हाला व्हिडिओ बघून. तुम्ही सर्वजण पण चिंचेचा स्वाद घेत असणार, ठीक आहे. आणि तुम्हाला प्रत्येकाला आता आपले बालपणीचे दिवस नक्की आठवलेले असतील आहे ना, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, थांबूया आजच्यासाठी. जय हिंद.